नमस्कार, ALL IS WELL या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या सगळीकडे शिक्षकांमध्ये शिक्षक बदली प्रक्रिया स्थगिती या एकाच विषयावर चर्चा होताना दिसून येत आहे. शिक्षक बदली प्रक्रियेला स्थगिती आली असे वर्तमानपत्र किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या कानावर पडत आहे. परंतु सद्यस्थिती काय आहे ते आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. सध्या दिनांक 22/3/2019 रोजी कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने एक शासन निर्णय निर्गमित झाला आहे. त्या शासन आदेशामध्ये कोकण विभाग वगळून राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या आदेशाद्वारे असे सूचित करण्यात आले आहे की त्यांच्याकडे सध्या सुरू असलेली जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेची सर्व प्रक्रिया तात्पुरत्या काळासाठी थांबवण्यात यावी, कारण देशामध्ये सध्या लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया पार पडत असल्यामुळे, पूर्णतः आचारसंहिता लागू असल्यामुळे ही प्रोसेस काही काळासाठी बंद करण्यात यावी. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शन मागवण्यात आले असल्याने निवडणूक आयोगाचं मार्गदर्शन आल्यानंतरच पुढची प्रोसेस सुरू करण्यात येईल. ती सुरू करायची किंवा नाही याबद्दल निवडणूक आयोगाकडून मार्गदर्शन आल्यानंतर सर्व जिल्हा परिषदांना कळवण्यात येईल असे या पत्राद्वारे सूचित करण्यात आले आहे. त्यामुळे एकंदरीत या पत्राचा अभ्यास करता असे दिसून येते की ही पत्राद्वारे जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेला स्थगिती देण्यात आलेली नसली तरी ती स्थगिती ही तात्पुरत्या स्वरूपाची असून निवडणूक आयोगाकडून काही मार्गदर्शक तत्वानुसार काही निर्णय आल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यात येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास ALL IS WELL या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.